नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र, ज्यामध्ये आपण कल, आवड, समायोजन व व्यक्तिमत्व या टॉपिकच्या संदर्भानं काही सराव प्रश्नावर चर्चा करणार आहोत. दहाव्या क्रमांकाचा व्हिडिओ, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे शैक्षणिक मानसशास्त्राच्या संदर्भानं प्रॅक्टिस क्वेश्चन्स पाहूयात. या अगोदर आपण नऊ व्हिडिओ बनवलेत, ते देखील तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी उपयुक्त ठरू शकतात. तर अधिक वेळ न घेता प्रश्न आहे, अनुष्काचे आईवडील खूप बुद्धिमान आहेत, मात्र अनुष्का सामान्य बुद्धिमत्तेची आहे. हे उदाहरण अनुवंशामध्ये डॅश डॅश आहे, तर ते आहे परागामित्वाचा नियम, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. हे समानतेचा किंवा सरासरीचा नियम असं आपल्याला म्हणता येणार नाही. तर त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, अयोग्य जोडी शोधायची आहे. दृक संप्रेषण चित्र, दृक संप्रेषण आलेख, दृक संप्रेषण तक्ते, दृक संप्रेषण पत्रे. तर इथं आपल्याला म्हणलंय अयोग्य जोडी. बघा, चित्राच्या माध्यमातून दृक संप्रेषण यस घडून येतं, आलेखाच्या माध्यमातून आपण पाहून आपल्याला समजते ना ते दृक संप्रेषण घडून येतं, तक्ते पण आपल्याला पाहून दृक संप्रेषण घडून येतं, मात्र पत्र पाहून कम्युनिकेशन होणार नाही. ठीक आहे, तर पत्र जे आहे फक्त पाहून चालणार नाही, तर ते वाचावं सुद्धा लागणार आहे, म्हणजे त्यामध्ये व्हर्बल, रिटर्न या गोष्टी त्याच्यामध्ये येतात, म्हणून हे रॉंग आहे, फक्त पाहून समजणार नाही तुम्हाला पत्र. ठीक आहे, आपल्याला अयोग्य विचारलं होतं, पर्याय क्रमांक चार अयोग्य. त्यानंतर माझी नियुक्ती मूल्य शिक्षणासाठी नाही असे विधान इतिहासाच्या शिक्षकाने केले, हे विधान पूर्णपणे चुकीचं आहे ना, बरोबर हेच आहे, कारण तुम्ही शिक्षक कोणतेही असू द्या, तुम्ही तुमच्यामध्ये म्हणजे सर्व काही मूल्य रुजलेली असणं आवश्यक आहे. तुम्ही असं म्हणू शकत नाही की माझं इतिहासाचं शिक्षक म्हणून नियुक्ती झाली आणि मी मूल्य शिक्षणाचा तास घेणार नाही किंवा मूल्य शिक्षणाला हजर राहणार नाही, म्हणून हे पूर्णपणे चुकीचं आहे, हे पाहायची गरज असणार नाही, कारण एक आपण आदर्श शिक्षक म्हणून हे प्रश्न सोडवताना आपण विचार करणं तिथं गरजेचं आहे. त्यानंतर आदितीचा बुद्धिगुणांक एकशे चोवीस आहे, तर स्टॅनफोर्ड बिनेच्या वर्गीकरण सारणीनुसार तिचे नामांकन तुम्ही कसं कराल, तर ती शीघ्रमध्ये येते, ते शीघ्रमध्ये येते. त्यानंतर खालीलपैकी कोणता शिक्षक निर्मिती स्रोत माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाशी निगडीत आहे? कोणता शिक्षक निर्मिती स्रोत माहिती तंत्रज्ञानाशी निगडीत आहे. चुकीचं वाचलं बघा आपण, नाही म्हटले. कोणता शिक्षक निर्मिती स्रोत माहिती संप्रेषण म्हणजे संप्रेषण तंत्रज्ञानाशी निगडीत नाही म्हटले. बघा व्हिडिओ क्लिप्स शैक्षणिक बरोबर आहे, टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन बरोबर आहे, टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे. शैक्षणिक वापरासाठी ब्लॉग्स बरोबर आहे. वर्गातील आंतरक्रिया या तर तुम्ही साधं टीचिंग करता नाही घडवतात विद्यार्थ्यांमध्ये आणि शिक्षकांमध्ये, म्हणून तिथं काही आपल्याला टेक्नॉलॉजीचा यूज करण्यात आलेला नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार हेच उत्तर आहे, कारण आपल्याला नाही असं विचारलेलं आहे. त्यानंतर शिक्षणातील लोकशाही म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना संधी, बहुतांशी विद्यार्थ्यांना संधी, निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना संधी, प्रतिभावंत विद्यार्थ्यांना संधी. आता इथं आपल्याला लोकशाही दृष्टिकोन लक्षात ठेवायचा आहे. लोकशाही म्हटले की ती सर्वांसाठी असते, म्हणजेच लोकशाही, शिक्षणातील लोकशाही म्हणजे काय, सर्व विद्यार्थ्यांना संधी. इथं बहुतांशही म्हणता येणार नाही, निवडून आलेल्याला म्हणता नाही, प्रतिभावंतही असे म्हणता येणार नाही, कारण लोकशाही म्हणजे सर्वांसाठी असते, म्हणून पर्याय क्रमांक एक. त्यानंतर नेक्स्ट, सामाजिक बुद्धिमत्तेची कल्पना यांनी मांडली, तर सामाजिक बुद्धिमत्तेची कल्पना ही थॉर्नडाईक यांनी मांडलेली आहे, हे आपल्याला पाठच पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट, भावनिक अस्थिरता, अतिचंचलता, भावनिक उद्रेक हे या ग्र ग्रंथातून अतिरिक्त ग्रंथीतून सॉरी ग्रंथीतून पाहिजे अतिरिक्त स्रावणाऱ्या हार्मोन्सचा परिणाम होय, तर ते आहे वृक्कस्थ ग्रंथीतून स्रावणाऱ्या अतिरिक्त हार्मोनचा परिणाम आहे. आपल्याला माहिती आहे की मस्तिष्क ग्रस ग्रंथी ही हाडांच्या विकासासाठी कारणीभूत असते, कंठस्थ ग्रंथी ही संपूर्ण शरीर विकासासाठी कारणीभूत असते, जनन ग्रंथी ही लैंगिक अवयव विकासाच्या दृष्टिकोनातून संदर्भानं आहे. त्यानंतर नेक्स्ट, अनुभवजन्य शिक्षण हे डॅश डॅश अध्ययन प्रक्रियेवर भर देते, तर अनुभवजन्य शिक्षण हे व्यक्तिगत, कारण अनुभव हा व्यक्तिगत असतो. आलं लक्षामध्ये, हे लहान गटाच्या, सहअध्यायी गटाच्या, मोठ्या गटाच्या हे फसवे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक हेच आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. त्यानंतर शिक्षक व्यावसायिक ज्ञान आणि कौशल्य, शिक्षक व्यावसायिक ज्ञान आणि कौशल्य डॅश डॅश तयारी आणि अनुभव यातून प्राप्त करता करते. शिक्षक कॉमा व्यावसायिक ज्ञान आणि कौशल्य डॅश डॅश तयारी आणि अनुभव यामधून प्राप्त करतो असं पाहिजे होतं. तर औपचारिक, अनौपचारिक, सहज आणि प्रासंगिक. आता शिक्षक जे आहे हे व्यावसायिक ज्ञान जे आहे हे आपल्याला औपचारिकतेनं मिळतं ना, म्हणजे आता सा साधं उदाहरण घेऊ. आता तुम्ही डी एड आणि बी एड ज्यावेळेस करतात ना, तर ती औपचारिक शिक्षण तुम्ही कौशल्य औपचारिकपणे शिकलात म्हणजे विशिष्ट तुम्हाला टीचिंग करणारा प्राध्यापक आहे, विशिष्ट तुमच्या टायमिंगचा कोर्स आहे, काय जो एक वर्षाचा दोन वर्षाचा, तुम्हाला परीक्षा द्यावी लागली, तुम्हाला पास व्हावं लागलं, म्हणजे इथं सगळं औपचारिकता आलेली आहे. अनौपचारिक म्हणजे सहज आहे असं तुम्ही काही शिकलेले नाही, प्रासंगिकही नाही, सहजही नाही, लक्षामध्ये. म्हणून हे जे काय आहे शिक्षक प्रशिक्षण हे औपचारिक स्वरूपाचं आहे. अशा पद्धतीनं तो प्रश्न होता. थोडंसं कॉमा पाहिजे होता आणि थोडंसं इथं करतो असं पाहिजे होतं, म्हणून थोडंसं ऱ्हस्व दीर्घाचा तिथं थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे. त्यानंतर कुमारावस्थेतील मानसिक व भावनिक विकास संदर्भात खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? तर कुमारावस्थेतील मानसिक व भावनिक विकास संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बघा असत्य म्हणले हा. या वयातील मुले आदर्शाच्या शोधात असतात. येस, कुमारावस्थेतील मुले आदर्शाच्या शोधात असतात. या वयात भिन्नलिंगी आकर्षण वाढते, बरोबर आहे, ठीक आहे. त्यानंतर या वयात शब्दसंपत्ती वाढवण्याकडे कल असतो. आता इतकं मुलं अभ्यास वगैरे यांना नको वाटतो, ते कोणाला तरी आपला हिरो मानतात, ठीक आहे. विरुद्ध लिंगी व्यक्तीबाबत आकर्षण वाढतं आपलं, ठीक आहे. आणि या वयात मुले भांडखोर होतात का? येस. आता कोणतं रॉंग वाटायला लागले, कारण असं ते म्हणले ना, तर ते वाटते पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर हे विचार प्रक्रियेचे महत्त्वाचे साधन नाही म्हटलंय, नाही म्हटलंय. संबोध गरजेचा आहे, प्रतिमा गरजेची आहे, चिन्ह आणि खुणा गरजेचं आहे, स्मरण गरजेचं नाही विचार प्रक्रियेमध्ये, म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर जिल्हा परिषद पाठ शिकविण्यापूर्वी ग्रामपंचायतीची माहिती सांगितली, यावेळी शिक्षकाने कोणत्या अध्यापन सूत्राचा वापर केला? जिल्हा परिषद पाठ शिकवण्यापूर्वी ग्रामपंचायतीची माहिती सापडली, तर सोप्याकडून कठीणाकडे, कारण अगोदर ग्रामपंचायतीची माहिती सांगल्यामुळं ग्रामपंचायत क्लिअर झालं मुलांचं, आणि मग जिल्हा परिषद शिकवली, म्हणजे सोप्याकडून कठीणाकडे या सूत्राचा वापर केला आहे. त्यानंतर नेक्स्ट, हा निबंध वजा परीक्षा पद्धतीचा दोष नव्हे म्हटले, ठीक आहे. परीक्षकांच्या मनस्थितीनुसार कमी जास्त होऊ शकतात, परीक्षकांच्या मनस्थितीनुसार कमी जास्त होऊ शकतात, म्हणजे इथं मार्क पाहिजेत, हां मार्क, तर हे बरोबर आहे, इथं मार्क असा शब्द गरजेचा आहे ना. प्रत्येक परीक्षकाने दिलेले गुण वेगवेगळे असतात, हे पण दोष आहे, हा पण दोष आहे. उत्तरं लिहिताना विद्यार्थ्यांना वेळ कमी पडतो, आता हा दोष म्हणता येणार नाही, ही एक तर तुम्ही मर्यादा म्हणा किंवा तुम्ही त्याचं वैशिष्ट्य म्हणा, त्याला दोष म्हणता येणार नाही. गुणदान पद्धतीमध्ये वस्तुनिष्ठता राहत नाही, बरोबर आहे ना. प्रत्येक शिक्षक ह्या प्रश्नाला वेगवेगळे गुण देऊ शकतो, म्हणून हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. रॉंग कोणते आहे? तीन, कारण ती मर्यादा आहे, दोष नव्हे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर मनावर दडपण येऊन त्याचा अध्ययनावर प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता असते, म्हणून शिक्षकाने खालीलपैकी कोणती बाब टाकून अध्यापन करावे?
तर कठीण विषय सोपा करून सांगावा, बरोबर आहे नाही. विद्यार्थ्यांना अपयश पचविण्यास शिकवावे, हे पण बरोबर वाटतं. विद्यार्थ्यांच्या समस्या समजून घ्याव्यात, हे पण बरोबर वाटतं. विद्यार्थ्यांशी जेवढ्या तेवढे वागावे. आता हे सोडूनच अध्यापन करायला पाहिजे. म्हणजे हे जे पर्याय क्रमांक चार हे टाकून द्यायचं आहे म्हणलं ना, काय टाकून द्यायचं आहे, हे टाकून द्यायचं आहे पर्याय क्रमांक चार. म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. अशा पद्धतीनं आपण काही मानसशास्त्राच्या प्रॅक्टिस क्वेश्चनच्या संदर्भानं चर्चा केली आहे. तर तुम्ही अजून या एक्झामच्या संदर्भानं म्हणजे T E T, C T E T, टॅटच्या संदर्भानं जर तुम्हाला अजून माहिती घ्यायची तर आमचं व्हॉट्सअप चॅनल त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलही फॉलो करा व हा व्हिडिओ आपल्या मित्रांना पाठवा. धन्यवाद.